Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार आणि सत्त्याण्णव त्रेसष्ट छत्तीस दहा झिरो चार. उद्धव ठाकरेंनी विचारू नये, शेलार. उद्धव ठाकरेंनी यांनी आज भाषणातून सत्ताधाऱ्यांवर टीका केली आहे. उद्धव ठाकरे म्हणाले होते की छत्रपती शिवाजी महाराजांनी सुरत लुटली होती, मात्र आज सुरत महाराष्ट्र लुटत आहे. त्यावर भाजपा मुंबई अध्यक्ष आशिष शेलार यांनी उत्तर दिले. उद्धव ठाकरेंचं भाषण म्हणजे ट ला ट आणि फ ला फ लावायचं भाषण. त्यांना सुरतला जाऊन भाषण करायचं असेल तर त्यांनी करावं, महाराष्ट्रात करायचं असेल तर महाराष्ट्राच्या मुद्द्यांवर करावं. वडाच्या झाडाला केळी किती आल्या हे उद्धव ठाकरेंनी विचारू नये.
मला वाटतं या सगळ्या भाषणाचा काही रिलेव्हन्स नाही. ट ला ट, फ ला फ, सिमिलीला सिमिली हे लावण्याचं भाषण म्हणजे उद्धवजींचं भाषण आहे. त्यांना सुरतला जाऊन भाषण करायचं असेल तर सुरतवर करावं, महाराष्ट्रात भाषण करायचं असेल तर महाराष्ट्रातल्या मुद्द्यांवर करावे. वडाच्या झाडाला केळी किती आल्या ते उद्धवजींनी विचारू नये.
Paras mobile accessories and electronics. Mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.